नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये भारताचे नवे उपराष्ट्रपती कोण झाले आहेत याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. सी.पी. राधाकृष्णन हे भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी सुदर्शन रेड्डी यांचा पराभव करून विजय मिळवला. या निवडणुकीत त्यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्याला 452 मतांनी पराभूत केले. सी.पी. राधाकृष्णन यांचे पूर्ण नाव चंद्रपुरम पोन्नुस्वामी राधाकृष्णन असे आहे. त्यांचा जन्म 20 ऑक्टोबर 1957 रोजी तमिळनाडूतील तिरुपूर येथे झाला. त्यांनी शिक्षण तमिळनाडूतील थूथुकुडी येथील व्ही.ओ. चिदंबरम कॉलेजमधून घेतले. त्यांनी BBA पदवी प्राप्त केली आहे. त्यांची राजकीय वाटचाल. 1974मध्ये त्यांनी जनसंघाच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश केला. नंतर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे RSS स्वयंसेवक झाले आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षात BJP सामील झाले. 1998 आणि 1999मध्ये ते कोयंबटूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. 2023 ते 2024मध्ये ते झारखंडचे राज्यपाल होते. तसेच जुलै 2024पासून महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून कार्यरत होते. भारतात राष्ट्रपती नंतरचे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च पद म्हणजे उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती संबंधीची तरतूद भारतीय संविधानाच्या भाग 5मध्ये आहे. अमेरिकेच्या संविधानाच्या धर्तीवर भारत उपराष्ट्रपती पदाची रचना करण्यात आली आहे. उपराष्ट्रपती होण्यासाठी अटी. 1. उमेदवार भारतीय नागरिक असावा. 2. त्याचे वय किमान 35 वर्ष पूर्ण असावे. 3. तो व्यक्ती राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी पात्र असला पाहिजे. उपराष्ट्रपती निवडणूक मंडळाच्या माध्यमातून केली जाते. या निवडणुकीत लोकसभेचे 543 खासदार आणि राज्यसभेचे 245 सदस्य मतदान करतात. मिळालेल्या मताच्या बहुमतावर उमेदवाराची उपराष्ट्रपती म्हणून निवड केली जाते. भारताचे राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांचा कार्यकाळ 5 वर्षाचा असतो. व्ही. व्ही. गिरी, भैरवसिंग शेखावत आणि जगदीप धनखड या उपराष्ट्रपतींनी आपला कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वीच राजीनामा दिला होता. भारताचे पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन होते. त्यांनी 1952मध्ये उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतली होती. हमीद अन्सारी हे भारतात सर्वात जास्त काळ उपराष्ट्रपती राहिले. ते 2007 ते 2017 या सलग 10 वर्षाच्या कालावधीत उपराष्ट्रपती होते. उपराष्ट्रपती हे जास्तीत जास्त 6 महिने राष्ट्रपतीचा कार्यभार सांभाळू शकतात. भारतातील उपराष्ट्रपतींची यादी पुढीलप्रमाणे. 1. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. 2. डॉक्टर जाकीर हुसेन. 3. V. V. Giri. 4. GS. Pathak. 5. B. D. Jatti.
6. Mohammad Hidayatullah. 7. R Venkataraman. 8. Doctor Shankar Dayal Sharma. 9. K. R. Narayan. 10. Krishnakant. 11. Bhairavsingh Shekhawat. 12. Mohammad Hamid Ansari. 13. M. Venkaiah Naidu. 14. Jagdeep Dhankhar. 15. CP. Radhakrishnan सध्याचे. तर मित्रांनो, हा होता भारताच्या उपराष्ट्रपतीविषयीचा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.